मंत्री छगन भुजबळांच्या उपस्थितीमध्ये 17 ऑक्टोंबरला म्हणजेच उद्या बीडमध्ये महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी हॉटलाईन या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंत्री छगन भुजबळांच्या उपस्थितीमध्ये 17 ऑक्टोंबरला बीडमध्ये महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे, लक्ष्मण हाके हे देखील या महाएल्गार सभेसाठी उपस्थित असणार आहेत. मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये 17 ऑक्टोबर रोजी बीडमध्ये महाएल्गार सभा होणार असून या सभेसाठी आमदार धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे आणि लक्ष्मण हाके उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक सुभाष राऊत यांनी दिलेली आहे. तर ओबीसी बांधवांसाठी ही एक मोठी महाएल्गार सभा आहे आणि या सभेसाठी अनेक ओबीसी नेते देखील या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. 17 ऑक्टोबर म्हणजेच उद्याच्या दिवशी ही महाएल्गार सभा बीड जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे.